नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
पोलीस आयुक्त परिमंडळ दोन यांचे दोन वर्षाकरिता तडीपाराचे आदेश जुगारून फिरणाऱ्या आरोपीस बेड्या ठोकण्यात युनिट चारच्या पथकाला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंजवडी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील तडीपार आरोपी करण राहुल लोखंडे, वयवर्ष वीस, राहणार काळा खडक वाकडियाज, बी आर टी रोड, रावेत मुकाई चौक येथून ताब्यात घेऊन रावेत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट चारचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी पोलीस हवालदार पवार, पोलीस नाईक सोडगीर, पोलीस शिपाई गाडेकर हे गुन्हे शाखा युनिट चारच्या हद्दीमध्ये तडीपार आरोपीचा शोध घेत असताना पोलीस शिपाई गाडेकर व पोलीस नाईक सोडगीर यांना मिळालेल्या बातमीवरून सदरची कारवाई करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.